दारुड्या अंबादासच्या त्रासाला वैतागले होते गाव. पत्नीसह दोन लेकीवर त्याने कुऱ्हाडीचे घातले घाव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आजची घटना ही बघायची आपल्याला चंद्रपूर जिल्ह्यामधली. तर गरिबीने पिसलेल्या माणूस दारूच्या अधीन होतो, व्यसनाने तो पार संपून जातो. घरदार, बायको, मुले कशाचे त्याला भान राहत नाही. दारू इतकी प्रिय होते की त्यासाठी तो घरदाराचा नाश करण्यासाठी तयार होतो. दारूला पैसे दिले नाहीत या कारणावरून कितीतरी दारुड्यांनी आपल्या घरच्या लक्ष्मीचा जीव घेतला आहे. यापुढचे पाऊल टाकत माणुसकीचा अंतच करणारी घटना आज तुमच्यासमोर मी घेऊन आलो आहे. ही चंद्रपूर जिल्ह्यामध्ये घडलेली घटना. दारूच्या कारणावरून एका नराधामाने पत्नी आणि दोन मुलीचा निर्घृण खून केला आहे. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला गेला आहे. किरकोळ कारणातून पत्नीसह पोटच्या मुलीचा ठार मारणे इतकी क्रूरता येते तरी कशी, हा प्रश्न समाजाला धक्का देणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील मोर्शी हे अतिशय छोटे गाव. गावातील घराची लोकसंख्या अवघी सव्वा सहाशे आणि लोकसंख्या जेमतेम अडीच हजार. चंद्रपूरपासून शंभर किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असणारे हे गाव अत्यंत दुर्गम भागात वसलेले आहे. बहुतेक सुविधाची वानवा असणाऱ्या या गावातील लोकांचा उदरनिर्वाह शेती आणि शेतीपूरक व्यवसायावर कसाबसा सुरू आहे. पोटापाण्यासाठी गावातून बाहेर पडल्याशिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती आहे. पण काही जणांना गाव सोडणे जमत नाही, गावातच काम मिळत नाही, साहजिकच दारिद्र्य संपत नाही. रोज हातातोंडाची गाठ पडणे हे जिराकीचे बनते. यातून बाहेर पडण्याचा मार्गच सापडत नसल्याने निराशा मनात घर करते. गरिबीने पिसलेले लोक दारूसारख्या व्यसनाच्या आहारी जातात. नशेत ते बेभान होतात आणि प्रत्येकावर राग काढत सुटतात. साहजिकच हाणामाऱ्या, वादविवाद नेहमीच होत असतात आणि शांत आणि समाधान वृत्तीच्या अभावानेच सारखे अस्वस्थ बेचैन होतात. ही अस्वस्थता माणसाला माणसातूनच कायमची उठवते. आणि एक हा एक माणूस असा घडला, असा ठरला की याची पुऱ्या संसाराच्या हा वाट लावतो आणि पूर्ण घर हे ओसाड पडतं, उन्हामध्ये येतं. असं हा गावामध्ये रिकामे कामं, भांडणं कर, हे कर, याचे वाद हे वाढत चालले होते. अंगावर धावून जात होता. इतकेच नाही तर गेल्या महिन्यात त्याने गावातील एका घरात घुसून त्या घरातील साहित्याची तोडफोड केली होती. अगदी त्या घरातील टी व्हीही फोडून टाकला होता. त्यामुळे गावातील सगळे लोक त्याच्यावर चिडून होते. सध्या अंबादास, त्याची पत्नी अलका, मुली प्रणाली वय एकवीस, तेजस्विनी वय एकू एकोणावीस आणि मुलगा अनिकेत वय सतरा असे राहत आहे. अंबादासच्या सर्वात मोठ्या मुलीचा विवाह झाला असून ती सासरी नांदते. अंबादास सकाळपासून रात्रीपर्यंत दारू पीत फिरायचा. तो कामधंदा करत नव्हता. दारू पिणे आणि गावातच तसेच घरात भांडण काढणे हेच त्याचे काम.
त्याची पत्नी आणि दोन मुली शेतात राबत होत्या. प्रणाली बारावीनंतर शिक्षण बंद करून शेती काम करत होती. लहान मुलगी तेजस्विनीची सध्या बारावीची परीक्षा सुरू झाली होती. बारावीत चांगल्या मार्क गुणासह उत्तीर्ण होण्याचे तेजस्विनीचे स्वप्न होते. तर मुलगा अनिकेतचीही दहावीची परीक्षा सुरू झाली होती. अनिकेत अवघा सतरा वर्षाचा होता. तो इयत्ता दहावीत शिकतो, पण घरच्या परिस्थितीवर मात करण्यासाठी तो पानटपरीवरती सकाळ सायंकाळ कामाला जायचा. त्यातून तो शिक्षणाचा खर्च भागून आईलाही थोडेफार पैसे द्यायचा. मात्र अंबादासला कशाची फिकीर नव्हती. पत्नी, मुली, मुले राबतात, त्याच्या कामावर आपण जगतो त्याची याला जाण नव्हती. उलट तो पत्नीकडे दारूसाठी पैसे मागायचा. तिने पैसे दिले नाही तर तो तिच्याशी भांडण करायचा. कधी कधी तर तिला मुलांना बेदम मारहाणी करायचा. त्याच्या या वर्तनाने सगळेच त्याला घाबरून गेले होते. गेल्या पंधरा दिवसापासून तो हातात कुऱ्हाड घेऊनच फिरत होता. त्याच्या मनात काय होते याची कोणालाच काही खरभरात नव्हती. शनिवार दिनांक दोन फेब्रुवारी अलकाकडे बचत गटाचे काही पैसे आले होते हे अंबादासला समजले. तसा त्याने तिच्याकडे पैसे मागण्याचा सपाटा लावला. तुझ्याकडे आहेत त्यातील थोडे पैसे मला दे, मला गरज आहे असे म्हणत तो हुज्जत घालत होता, भांडण करत होता तिच्याशी. त्याला कसलीही गरज आहे हे तिला चांगलेच माहिती होते. त्यामुळे तिने पैसे देण्यास नकार दिला होता. तिच्या नकाराने तो संतापला होता, तिच्याशी वाद घालू लागला होता. पण रोजच्या भांडणाला तीही वैतागली होती. तिने त्याला पैसे देण्यास नकार दिल्यामुळे तो रागारागाने निघून गेला. रात्री उशिरा तो दारूच्या नशेत झिंगत आला आणि झोपी गेला. हे त्याचे रोजचे असल्याने कोणी दखल घेत नव्हतं, कोणी त्याच्याकडे बघत नव्हतं. तो येत होता, झोपत होता, परेशान करत होता. रविवारी दिनांक तीन रोजी पहाटे अंबादासचा मुलगा अनिकेत उठला तेव्हा घरात सगळे गाढ झोपले होते. आई बहीण कामाने दमून झोपले आहेत याची जाणीव असल्याने तो आपले आवरून पानटपरीवर कामासाठी निघून गेला होता. घरात अलका, प्रणाली आणि तेजस्विनी या मायलेकी गाढ झोपेत होत्या. पहाटेचा गार वारा सुटला होता. या थंड वाऱ्याने अंबादासला जाग आली. त्याचे लक्ष झोपलेल्या बायको आणि मुलीवर गेले. बायकोला पाहताच त्याचा पारा चढला. तिने आपल्या त्याने आपल्या दारूच्या पिण्या दारू पिण्यासाठी आपल्याला तिने पैसे दिले नाहीत ही बाब त्याला खटकली असल्यामुळे तो रागातच होता. आता त्याचा राग उफाळून आला होता. रागाच्या भरात तो जागचा उठला. त्याच्या हातात कुऱ्हाड होती. त्याने कुऱ्हाड उचलली आणि पत्नी अलकावरती सपकन घाव घातला. एका घावातच ती गतप्राण झाली. बेभान झालेल्या अंबादासने कसलाही विचार न करता दोन मुलीवरही कुऱ्हाडीने घाव घातले. त्या दोन्हीचा निर्घृण खून करून तो शांत झाला.
घरात रक्तबंबाळ अवस्थेतील तीन मृतदेह पडले होते, तर जवळच अंबादास रक्ताने माखलेली कुऱ्हाड घेऊन बसला होता. सहा वाजेच्या सुमारास अनिकेत घरी आला. घरातील नीरव शांतता पाहून तो मनातून चरकला. त्याने पाहिले की बाप रक्ताने माखलेली कुऱ्हाड घेऊन बसला आहे, तर आई आणि दोन्ही बहिणीच्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आहेत. हे दृश्य पाहून त्याच्या काळजाचे पाणी झाले. तो तसाच जवळच राहणारे चुलते नामदेव तलमले यांच्याकडे गेला. त्यांना त्याने सर्व हकीकत सांगितली. तसे त्यांच्याही काळजाचा ठोका चुकला. ते धावतच घराकडे आले. मुलांनी आरडाओरडा सुरू केल्याने शेजारपाजारचे लोकही जमा होऊ लागले. लोकांना पाहून अंबादास घाबरला. आता आपले काही खरे नाही या भीतीने तो गळफास लावून घेऊ लागला होता. पण लोकांनी त्याला फसवले, त्याला पकडले, तिथेच त्याला बाजूला बसवले, तसेच पोलीस ठाण्याला खबर दिली. या घटनेची माहिती मिळताच नागाभीड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अप्पर पोलीस अधीक्षक रीना जानबांधू यांनी घटनास्थळी भेट देऊन त्वरित कारवाई करण्याची सूचना दिली. किरकोळ कारणातून पत्नी आणि दोन मुलीचा खून केल्याप्रकरणी अंबादास तलमेले याच्यावरती कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याला अटक करण्यात आली. पुढचा तपासही आता दिनेश ठोसर आणि त्यांच्या अधीक्षक सोबतचे सर्व सहकारी हे करत आहे. तर मित्रांनो, अशा या घटना घडतायत आणि या घटना वाढत चाललेल्या आहे. दारूमुळं पूर्ण घराचं वाटोळं, पूर्ण घर ओसाड पडतं. याचं मूळ कारण म्हणजे पहिल्यापासून जरा विचार करायचं ठरलं तर शिक्षण केलं नाही, शिक्षण शिकलो नाही, शाळेमध्ये आपण असताना शाळेमध्ये लक्ष दिलं नाही आणि नंतर त्याचा परिणाम आपला आर्थिकदृष्ट्या होतो. लग्न होतं, लग्नानंतर मुलं बाळं होतात, खर्चा आर्थिक परिस्थिती आपली बिकट होऊन जाते आणि पैसे न आल्याने टे ताणतणावात येऊन टेन्शनमध्ये येऊन माणूस दारूच्या आहारी जातो आणि दारूच्या आहारी गेल्यामुळे आपण आपले पत्नी, मुलं, घर दार, आई वडील यांना सगळ्यांना विसरून जातो आणि दारू इतकी प्रिय होऊन जाते की आपण घर विकण्यासाठी, शेत विकण्यासाठी आणि आपल्या घरच्यांना मारण्यासाठी, त्यांचा खून करण्यापर्यंत आपण जातो. या घटनेवरून आपल्याला दिसतंय. तर या अशा माणसाच्या वृत्तीपासून आपण लांब राहायला हवं आणि या घटना कुठेतरी कमी व्हावा, तुम्ही सावध व्हायला हवेत. यासाठी आपण या अशा क्राईम स्टोरी आपल्या या सह्याद्री कट्ट्यावरती आणत असतो. तर अशाच वेगवेगळ्या स्टोरी आपण या चॅनलवरती बघत असतो. आपण या स्टोरीला इथे सोल पिरून द्यावं. आपल्या शिकण्यासारख्या या गो- स्टोरीमधनं भरपूर काही गोष्टी आपल्याला भेटलेल्या आहे. आपल्याला माहिती भेटावी, आपण सावध हो आणि आपल्याला शिकण्यासारखी भरपूर गोष्टी भेटाव्या यासाठी आपण चालवलेले हे Sahyadrikatta हे चॅनल. आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या परिवाराची आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील येणाऱ्या स्टोऱ्या ह्या बघायला भेटतील आणि आमचाही जोश वाढेल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या स्टोरीमध्ये.